आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, मी धनश्री, धनश्री रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. सध्या पावसाळा सुरू आहे आणि मागच्या व्हिडिओमध्ये आपण गरमागरम कांदा भजी बघितली, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण डाळ वड्याची रेसिपी बघणार आहोत. तर आपण डाळ वडे करायला सुरुवात करू. त्यासाठी मी चण्याची डाळ घेतली, ती भिजवून घेतलेली आहे. साधारण दोन ते तीन तास व्यवस्थित भिजवून घेतली आहे. आता ही चण्याची डाळ जी आहे मिक्सरमध्ये घालून व्यवस्थित वाटून घेते. तर यात काय करणार आहे, मी अर्धी डाळ वाटून घेणार आहे आणि त्यातली थोडीशी डाळ मी एक दोन ते तीन चमचे बाजूला काढून घेणार आहे. ती डाळ जी आहे ती मी अख्खीच ठेवेल. आता मी मिक्सरच्या भांड्यात जी आहे ती चण्याची डाळ घेतलेली आहे आणि एक दोन ते तीन चमचे चण्याची डाळ जी आहे ती मी बाजूला काढून ठेवली. आता मी ह्याला हलकंसं जाडसर असं वाटून घेणार आहे. वाटताना यामध्ये अजिबात आपल्याला पाणी घालायचं नाहीये. जर पाणी तुम्ही घातलं तर मग आपले डाळवडे जे आहेत ते व्यवस्थित आकार घेणार नाहीत, ते पातळ होऊन जाईल पीठ. तर ही भिजवलेली चण्याची डाळ जी आहे तुम्ही बघू शकता, थोडीशी जाडसर अशी वाटून घेतलेली आहे. जास्त बारीक आपल्याला करायची नाहीये, हलकीशी जाडसरच ठेवलेली आहे. आपण हिला काढून घेऊया. वाटलेल्या चण्याची डाळ जी आहे ती मी व्यवस्थित या बाउलमध्ये काढून घेते. मी वाटताना अजिबात पाणी वापरलेलं नाहीये. जे डाळ आपण पाणी भिजवताना जे घातलेलं आहे, जे पाणी आपण डाळ भिजवताना घातलेलं आहे त्याच पाण्यामध्ये आपण ही डाळ व्यवस्थित वाटून घेतलेली आहे. आता ह्या डाळीमध्ये मी थोडीशी जी बाजूला डाळ ठेवली होती अख्खी डाळ, ती थोडीशी घालून घेते. त्याने काय होणार आहे, दाताखाली जेव्हा छान वडे खाताना ही डाळ येते त्या खूप छान लागते. एक दोनच चमचे मी घालणार आहे, जास्त घालत नाहीये. आता या डाळीच्या मिश्रणामध्ये साधारण एक चमचाभर मी तांदळाचं पीठ घालून घेते. त्यानंतर मी यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहे. एक कांदा घेतलाय मी बारीक चिरलेला. त्यानंतर यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालणार आहे बारीक चिरलेली. कांदा आणि कोथिंबीर घातल्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरलेला कढीपत्ता घालून घेणार आहोत आणि साधारण एक तीन मिरच्या मी घेतल्यात बारीक चिरलेल्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता तिखट. त्यानंतर यामध्ये मी एक पाव चमचा खाण्याचा सोडा घालून घेते.
त्यानंतर यामध्ये आपण हळद घालून घेणार आहोत. साधारण एक पाव चमचा हळद, एक छोटा चमचा आपण यामध्ये जिरे घालून घेतोय. त्यानंतर एक छोटा चम्मच आपण धणे आणि जिऱ्याची पावडर घालून घेतोय. त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. मीठ घातल्यानंतर यामध्ये मी एक अर्धा चमचा बडीशेप घालून घेते, जी टाकल्यामुळे त्याला एक स्वाद जो आहे तो छान येणार आहे. आता आपण काय करणार आहोत, जेवढे साहित्य घातले ते सगळं व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊयात. मी याला हातानेच व्यवस्थित मिक्स करून घेते. आता जेवढं त्या डाळीला पाणी सुटलं होतं वाटताना तेवढ्याच पाण्यामध्ये आपण हे सगळं मिक्स करणार आहोत. आपल्याला पाणी वाढवायचं नाहीये ह्यामध्ये. आता हे जे व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेलं आहे, आता आपण हे जे आहे ते वडे तयार करून घेऊयात. मी ऑलरेडी एका साईडला तेल तापायला ठेवलंय. तुम्ही तुमच्या पद्धतीने लहान मोठ्या आकाराचे तुम्ही वडे करू शकता. मी थोडे लहान साईजचे करते, तुम्ही मोठ्या आकाराचे पण करू शकता. अशा पद्धतीने मी सगळे वडे करून घेते. यामध्ये मी तांदळाचं पीठ टाकलंय कारण की वडे कुरकुरीत होण्यासाठी. तुम्ही नाही घातलात तरी चालेल, असं काही नाही, तांदळाचं पीठ तुम्ही स्किप करू शकता. अशा पद्धतीने मी हे वडे जे आहेत सगळे तयार करून घेते. एका साईडला मी ऑलरेडी तेल तापायला ठेवलेलं आहे. लगेच आपण हे वडे जे आहेत ते तळायला घेणार आहोत. आपण बघूयात तेल तापलंय का. थोडंसं मी पीठ यामध्ये घालून बघते. पीठ लगेच वर आलंय, ह्याचा अर्थ आपलं तेल जे ते व्यवस्थित तापलंय. जेव्हा वडे आपण ह्या तेलात सोडणार आहोत तेव्हा गॅस जो आहे तो आपल्याला फास्ट ठेवायचा आहे. फास्ट गॅसवरती हे वडे जे आहेत आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचे. आणि वडे एकदा तेलात सोडले गेले सगळे की मग आपण गॅस जो आहे तो बारीक करणार आहोत. आता वडे जे आहेत ते साधारण आपण एका बाजूने व्यवस्थित होऊन देऊयात. तुम्ही बघू शकता आत्ताच ते छान असे क्रिस्पी झाल्यासारखे लगेच आपल्याला जाणवत आहेत. साधारण एक बाजूने व्यवस्थित तळले गेले की आपण त्याला दुसऱ्या बाजूने तळून घेणार आहोत. आता हे वडे जे आहे एका बाजूने व्यवस्थित तळले गेलेत. आपण आता ह्याला दुसऱ्या बाजूनेही पलटी करून तळून घेऊयात. तुम्ही बघू शकता की आपण वड्यांची जी साईज टाकली होती त्याच्यापेक्षा छान असे ते फुललेले आहेत. थोडीशी मोठा आकार झाला कारण ह्यामध्ये खाण्याचा सोडा सुद्धा वापरलाय. तर आता दुसऱ्या बाजूने पण आपण अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. आता हे वडे जे आहेत तुम्ही बघू शकता व्यवस्थित तळले गेले दोन्ही बाजूंनी. आपण आता ह्याला काढून घेऊयात. छान असे क्रिस्पी झाले आहेत वडे, कारण की डाळवडा शक्यतो क्रिस्पी वर असतो आणि आतमध्ये थोडासा सॉफ्ट असतो. तशाच पद्धतीने आपण हे वडे जे आहेत ते व्यवस्थित तळून घेतले. मी आता एका प्लेटमध्ये जे आहे ते काढून घेते व्यवस्थित.
अशा पद्धतीने आपले डाळवडे जे आहेत ते तळून झालेले आहेत. गरम तेलामध्ये मी तीन ते चार मिरच्या घालून घेते तळण्यासाठी आणि गॅस बंद करून घेते. मिरच्या तळताना मी काय केलंय, त्या थोड्याशा कट करून घेतल्यात. जर त्या कट नाही केल्या तर त्या तेलात फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे मी गॅस बंद करून घेतलाय आणि मिरच्या सुद्धा व्यवस्थित थोड्या कट करून घेतल्यात. आता या मिरच्या ज्या आहेत आपल्या तेलात व्यवस्थित तळल्या गेल्यात, आपण त्याला काढून घेऊया. तेलातनं काढल्यानंतर ह्यावरती थोडंसं मी मीठ घालून घेते आणि आता आपल्या ह्या मिरच्या सुद्धा तळून तयार आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्या घरी नक्की हे डाळवडे ट्राय करा आणि मस्त पावसाळा एन्जॉय करा. आणि जर तुम्हाला हे वडे जे आहेत ते अशा पद्धतीने नसतील खायचे किंवा जास्त उरले असेल केल्यानंतर तर तुम्ही याची भाजी करू शकता. जसं तुम्ही मटणाचं कालवण बनवता तर त्याच्यामध्ये सुद्धा हे वडे मटणाऐवजी तुम्ही हे वडे जर घातलेत तर खूप छान लागतात. तर तशी देखील तुम्ही ही भाजी जी आहे ती एकदा ट्राय करा. जर तुम्हाला डाळवड्याची भाजीची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला लिहून कळवा, आम्ही ती दाखवण्याचा नक्की तुम्हाला प्रयत्न करू. आणि त्याचबरोबर जर आमचं चॅनल तुम्हाला आवडत असेल तर आमचं चॅनल लाईक आणि शेअर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही दाखवलेली डाळ वड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली घरी नक्की ट्राय करा. आणि त्याचबरोबर आमचं चॅनल जर तुम्हाला आवडत असेल तर आमच्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.